भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
लोकमाता पहिली धनगराची हजी, लोकमाता पहिली धनगराची हजी, जी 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 जी.
जागतिक महिला दिनानिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर आधारित एक महानाटिका येणाऱ्या 9 तारखेला स्टार लॉन येथे होणार आहे. आयोजक प्रतिष्ठा महिला मंडळाचे अध्यक्ष रजनीताई सावकारे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय भाऊ सावकारे यांच्या माध्यमातून ही नाटिका तिथं सादर होणार आहे. तरी मी सर्व नागरिकांना कळकळीची विनंती करतो की आपल्या मुलाबाळासह, आपल्या परिवारासह तेथे येऊन ह्या उत्सवाचा, ह्या महानाटिकेचा आपण लाभ घ्यावा, जेणेकरून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनावर आधारित सर्व आपल्याला जे काही आहे ते तिथं पाहावयास मिळणार आहे. तरी माझी विनंती आहे की आपण सर्व परिवारासह, आपल्या बालगोपाल मुलाबाळांसह येऊन ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही विनंती करतो.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.